नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity academy मध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेची इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल यांची Junior Engineer पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात काय आहे ते थोडक्यात आपण समजावून घेणार आहोत. बघा, जाहिरात आत्ताच प्रसिद्ध झाली, परवाच्या दिवशी तेरा तारखेला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि या जाहिरातीनुसार एक गोष्ट आपल्याला समजून घ्यायची आहे की नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरतीच्या प्रक्रियेद्वारे भरण्यात येणार आहेत. त्याच्यासाठी त्यांनी ऑनलाईन अर्ज मागवलेले आहेत. एकूण पदं कमी आहेत, परंतु जाहिरात समजून घेणं गरजेचं आहे आपल्यासाठी. पहिलं पद सांगितलं आहे कनिष्ठ अभियंता विद्युत आणि कनिष्ठ दुसरं पद आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी. हे गट क दर्जाची पदं आहेत. आणि कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी एकूण आठ पदं सांगितलेली आहेत आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यांच्यासाठी चार पदं, अशी एकूण बारा पदांची ही जाहिरात आहे. आणि याच्यासाठी त्यांनी इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवलेले आहेत. अर्ज कुठं करायचे ते थोडक्यात आपण मित्रांनो समजून घेऊयात. ऑनलाईन अर्ज ऑनलाईन पद्धतीनं अर्ज नोंदणी सुरू होण्याची दिनांक आहे पाच एक दोन हजार सव्वीस, म्हणजे अजून फॉर्म भरायला सुरुवात झालेला नाही, ते पाच तारखेपासून पाच जानेवारीपासून ते सुरू होईल दोन हजार सव्वीसला. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक आहे, जवळपास एक महिन्याचा त्यांनी आपल्याला वेळ दिलेला आहे, चार दोन दोन हजार सव्वीस रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. आणि <coughs> ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत ही त्यांनी चार तारीखच सांगितलेली आहे. आणि परीक्षेच्या आधी सात दिवस तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध करून दिलं जाईल हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक बरोबर त्याच्या परीक्षेची तारीख कुठं प्रसिद्ध होईल, नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती उपलब्ध होईल. बरोबर, जाहिरात छोटी आहे परंतु <clears throat> तुम्ही सरळ सेवेचा अभ्यास करत असाल तर नक्कीच तुम्ही हा फॉर्म भरा. दोन्ही पदं सांगितलेले आहेत, एका ठिकाणी आठ पदं आहेत, एका ठिकाणी चार पदं आहेत, गट कच आहे हे तुमच्या लक्षात असू देत. तुम्ही वेगवेगळ्या परीक्षेसाठी सरळ सेवेसाठी अभ्यास करतच असता, त्यामुळे दोन हजार सव्वीस मध्ये मी मागं पण म्हणलं भरपूर जाहिराती येणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा म्हणलं की दोन हजार सव्वीस मध्ये आम्ही सव्वीस सत्तावीस मध्ये एक ते दीड लाखाच्या आसपास वेगवेगळे पदांची जाहिराती काढणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही तयारी करत असाल तर फॉर्म भरायला विसरू नका, अभ्यास व्यवस्थित चालू राहू द्यात. फीज किती आहे, खुला प्रवर्गासाठी एक हजार रुपये फीज आहे आणि मागासवर्गीय, अनाथ, दिव्यांग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून जर तुम्ही येत असाल तर नऊशे रुपये फी आहे. हे तुमच्या लक्षात असू देत. मित्रांनो, आपण ज्यावेळेस सरळ सेवेचा अभ्यास करत असतो त्यावेळेस आपल्याला पुस्तकाची फार गरज असते. तर आपल्याजवळ डायरेक्ट रिक्रुटमेंट एक्झामसाठी, ज्याला आता मी ज्याचा उल्लेख केला की डिग्री असेल, डिप्लोमा तुमचा झालेला असेल, आगामी टी सी एस आणि I B S I B P S परीक्षांसाठी जवळपास पाच हजार प्रश्नांचे ई बुक आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतोय आणि हे केवळ आणि केवळ दहा रुपयात आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतोय. ई बुक आहे केवळ आणि केवळ दहा रुपयामध्ये. यामध्ये वैशिष्ट्य काय बघा, विषयनिहाय वर्गीकरण आपण केलेलं आहे, मराठी सांगितलेलं आहे, इंग्रजी सांगितलेलं आहे, सामान्य अध्ययन सांगितलेलं आहे, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी सांगितलेले. तर हे पुस्तक तुम्ही ई बुक स्वरूपाचं आहे, नक्की घेऊ शकता. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं तर आपलं इन्फिनिटी अकॅडमीचं जे ॲप आहे ह्या ॲपमध्ये तुम्ही ते पुस्तक घेऊ शकता, परचेस करू शकता. आता बघा, दुसऱ्या बाजूला आपण काय करतो की तुम्ही अभ्यास करत असताना तुम्हाला फॉर्म्युला शीटची आवश्यकता असते. जवळपास ह्या अकरा शीट्स आहेत, बरोबर, मेकॅनिकल प्रोडक्शनच्या अकरा शीट शीट्स आहेत, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला अभ्यास सोपा होऊ शकतो, चांगल्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करू शकता. तर हे तुम्ही ह्या शीट कुठं परचेस करू शकता तर आपली जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ती पुस्तकं, इन्फिनिटी बुक नावाची आपली वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही ते शीट्स परचेस करू शकता. हे झालं आपण मी म्हणलं की मेकॅनिकलसाठी सांगितलं. दुसऱ्या बाजूला तशाच स्वरूपाच्या जवळपास सहा शीट्स फॉर्म्युले, जे वेगवेगळे फॉर्म्युले आहेत ते सुद्धा तुम्ही परचेस करू शकता इलेक्ट्रिकलचे विद्यार्थी असाल तर. ठीक आहे, आता आपण ह्या जाहिरातीबद्दल बोललेलोच आहोत. तुम्ही तुमचा अभ्यास चांगल्या पद्धतीने चालू राहू द्या. सरळ सेवेची जाहिराती भरपूर येणार आहे टेक्निकलसाठी सुद्धा. आणि infinity academy आपण यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन करत असतो, वेगवेगळ्या सिरीज चालवत असतो. जर हे लेक्चर किंवा हे अपडेट तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्हाला वाटत असेल ही गरजेची आहे कुणा तुमच्या मित्रमैत्रिणींसाठी तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा. थांबूयात, धन्यवाद.